आमच्या जवळ आता यो बाब्या आहे. जवळजवळ आमचा आता सातवी सीझन आमच्याकडे. तो तो पण बैल टॉपमध्येच पालाचा. अजून तो त्याला बैल असला तर टॉपमध्येच गाडी करेल. हा, आपला मोन्या, तो पण म्हणजे टॉपचाच बैल होता. जवळजवळ आता मोठा लक्ष आपला किरण शेट राऊतचा, त्याला जवळजवळ दोन वेळ त्यांनी ती गाडी.
अ, नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो या बोनिवली गावामध्ये अ, एक नामचीन गारा मालक आपले प्रवीण शेठ पाटील यांच्या दावणीला. तर बघूया त्यांच्या दावणीला कुठली कुठली बैलं आहेत आणि आतापर्यंत त्यांचा काय इतिहास राहिला आहे तो संपूर्ण. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
अ, दादा, आपल्या दावणीला असलेली बैला त्याच्या आधी सर्वात आधी म्हणजे ती माहिती द्या, कुठली कुठली बैलं आहेत.
आमच्या दावणीला पोलीस, बाब्या, बाजा आणि नशीब.
चार बैलं आहेत.
चार बैल आहेत.
अ, या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आपण आहात?
जवळजवळ या क्षेत्रामध्ये आम्हाला जवळजवळ पंचवीस तीस वर्षे तर नक्कीच झाली.
अ, पंचवीस तीस वर्ष झाली. तर अ, आता बैला येत याच्या आधीची बैला म्हणजे पळणारी आपल्या दावणीला बैला?
अ, पहिले आमच्याकडं एकदम जुना भांडा होता. जवळजवळ मला वाटतं दोन हजार पाच पाचच्या दरम्यान होता. दोन हजारच्या पाचच्या दरम्यान तो भांडा आमचा म्हणजे असा नावातच पलाचा आणि तो चारी खांदी होता. आतून बाहेरून कुठल्याही साईडने चारी खांदी फिट होता. त्याच्यानंतर आमच्याकडं आला अ, आपला मोन्या, तो पण म्हणजे टॉपचाच बैल होता. जवळजवळ आता मोठा लक्ष आपला किरण शेट राऊतचा, त्याला जवळजवळ दोन वेळ त्यांनी ती गाडी. ते आमच्या आठवणीच्या दोन अ, शर्यती आहेत मोन्याचा.
मोन्याचं.
हा, त्याचा म्हणजे त्या आठवणीच्या आमच्या एक अ, टॉपच्या बैल होता तो, लक्ष म्हणून नामांकित बैल होता.
आता पण आहे तो बैल?
हा, आता पण त्याचं नाव आहे घाटावर पण आणि इथं पण त्याचं नावच होता. पण त्या बैलाची अशी समोर समोर गाडी कोणी मारली नव्हती.
अ, आता आपल्या दावणीला ही बैला आहेत, यांच्याविषयी सांगा ना, कुठल्या कुठला बैल कसा कसा पळतोय तो.
आता आमच्या जवळ आता यो बाब्या आहे. जवळजवळ आमचा आता सातवी सीझन आमच्याकडे. तो तो पण बैल टॉपमध्येच पळाचा. अजून तो त्याला बैल असला तर टॉपमध्येच गाडी करेल. जवळजवळ तीन वर्ष त्याची घाटावर आणि इथं आपल्या मुंबईला कोण गाडी धरतच नव्हता. त्याचा जर नाव पडला ना, शक्यता कोणचा फोन पण नाही यायचा. जर कोणाला फोन केला तर कोणी हो पण नसं बोलू बाब्याला. महबूबमध्ये आणि आपला पहिले मला वाटतं शंभूमध्ये अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मध्ये पलाचा मऊच्या. ती गाडी म्हणजे एक एक वर्षी म्हणजे टॉपमध्ये होती. त्याच्यानंतर अं, समीर भोईरचा महाद्या, त्याच्यामध्ये पण एक वर्ष टॉपमध्येच गाडी होती. परत अं, जासेवाल्यांचा नौपाड्याचा महबूब, त्याच्यामध्ये पण बैल पालाचा, तेव्हा पण एक नंबरमध्येच बैल पालाचा आपला. त्या तीन बैलामध्ये आपला बैल, ती बैल आपल्या बैलाच्या ह्याच्यामध्ये एकदम या नली.
अं, चर्चेतच आली. महबूब आणि अं, शेवनेर शेवनेर अठ्ठ्याहत्तर शंभू.
अ, आता कसा बब्या पळतोय आपला?
बाब्या आता पण टॉपमध्येच पालतं, पण बैलाला पायरं नाही. आता पण जर बैलाला पायरा जर असला ना टॉपचा, तर टॉपची गाडीच मारेल. टॉपमध्येच पालतं बैल.
अ, त्याच्यानंतर आपल्या दावणीला कुठला बैल आला?
त्याच्यानंतर आता आमच्याकडं तो बा- बाद्याच्या बाब्याच्या नंतर आम्ही बाजा घेतला. तो बैल पण म्हणजे आपला चांगलाच पळतं, पण थोडंसं आता जरा त्या पायामुळं बैलाचा थोडासा प्रॉब्लेम आहे. बैल दोन महिने बसूनच आहे. मग त्याच्यानंतर आता आपण एक दोन अडीच महिन्यापूर्वी पोलीस घेतली. तो पण बोल पोलीस पण बैल आपला चांगलाच पळतो, म्हणजे टॉपचाच बैल आहे. जसा पायरा बैल असेल तसा तो बैल पळतो.
अ, आता पायऱ्यांचा विषय घेतला तुम्ही बब्याला, अ, आता पायऱ्यांसाठी अडचणी येतात का बब्याला?
हो, अडचण येतात ना. जेव्हा आता अडचण येतातच बैलाला, जरा आपल्याला पायऱ्या पाहिजे तसं बैलाला बैल टॉपचा बैल भेटत नाही. पण आम्ही त्यामुळे बैल घेतला. हा बैल पण कसा आमचा उजव्या खांदीत राहिला, उजवीने बाहेरच्या. बाब्याचा खांदा पण मेन उजवाच आहे डावीतल्या. त्याच्यामुळं खांदा दोघांचं एकच येतं, त्याच्यामुळं ती काय गाडी घरची पलत नाही. आम्ही एक दोन टाइम पळवली डावीने, पण तो डायरेक्ट डावीने हा बैल कसा उजवीचाच मेन आहे. उजवीने उजव्या रस्त्यात बाहेरून पब्लिकवर आणि डाव्या रस्त्यात आतनं पलतं, एकच खांदा आहे पोलीस. त्याच्यामुळं थोडीशी आम्हाला अडचण येतं घरच्या गाडीची.
अ, बब्याविषयी अजून सांगा ना, बब्या आपण कधी घेतला?
बाब्या आम्हाला आम्ही घेतला जवळजवळ आता समजा दोन हजार चोवीस ना, दोन हजार सतराला घेतला असेल आम्ही बाब्या.
त्यावेळेला बब्याचं वय किती होतं आपण घेतलं ते?
तेव्हा बैलाचा वय होता मला वाटतं दाताला सहा दात होता बैल त्यावेळेला. तीन साडेतीन वर्षाचा बैल असेल आपल्याकडे त्यावेळेला. म्हणजे आज जवळजवळ बैल अकरा बारा वर्ष झाली बैल पलत.
अ, खूप अ, मित्रांनो बघा, अ, जास्त वेळ पळणारा बैल आज मुंबईमध्ये भरपूर सारी बैला पळतात. त्या बैलांमध्ये नक्कीच बब्याचं नाव सुद्धा येणार आहे थोड्या दिवसात. अ, अजून आता आपण पोलीस घेतलाय, पोलिसाविषयी काय सांगाल? कारण अ, कुठल्या कुठल्या बिंजोर झाल्या पोलिसाच्या?
पोलीसच्या बिनजोड झाल्या, अं, मला वाटतं एक इथं आपल्याला देसाईला पण झाली, याच्यामध्ये घोटच्या सर्जा आणि तो होता तेव्हा ती एक गाडी बिनजोडचीच झाली. परत इथं काकडवालला आपल्या राजा पावरची गाडी, घोटचा सर्जा, छोटा सर्जा आणि ते पोलीसच होता. ती पण एक गाडी आम्ही चांगली. बैल तसं आमचा बैल चांगलाच पालतं. बैल कसं पायऱ्यामुळं थोडंसं आम्हाला पण कुठं कुठं मग थोडंसं अडचण येते.
अ, काय सांगाल मग, अ, आता मुंबईमध्ये टॉपची बैलं पळतात तर आपण आता सांगतात पायऱ्यांना अडचणी येतात, तर मला तर वाटतं मित्रांनो बघा, बैला पळतात तर अ, मुंबईचे गाडा मालक आहेत ते एकमेकांना सपोर्ट करून शा बैला पुरं चर्चेत आणावा. कारण आज अ, पोलिसाला चांगला पैरा भेटला तर मगाशी दादाने सांगितलं घोटच्या सर्जा, आज त्या वासराचं पण खूप नाव आहे आणि त्या वासरात पळून आज दोन तीन गाड्या पण केल्या दादांनी.
हो.
तर अ, चांगले चांगले पैरं जुलून आज मुंबईच्या चांगल्या गाड्या पळवा. दादा, अजून आपण या क्षेत्रामध्ये आल्यानंतर काय शिकलं?
आता या क्षेत्रामध्ये काय आता म- जवळजवळ आम्हाला पंचवीस तीस वर्ष झाली. याच्यामध्ये काय आता आपल्याला कसं या क्षेत्रात म्हणजे कसं आपलं बा ज्या लोकांशी आपलं शे- या नातेवाईक नाही, रिलेशन म्हणजे याच्यामध्ये चांगलं म्हणजे नात्यापेक्षा आपलं रिलेशन चांगलं जुळलेलं आहे आणि बरेचसे लोकांपासून आपले चांगले संबंध आहे आणि आपल्याला ते चांगलं हे करतात, सहकार्य आहेत. असे बरीचशी आतिश पाटील आहे, अं, देवेश फडके, महेश शेट्टा आडालीचा आहे, बरंचसं म्हणजे परेश भंडारी, चांगलं आपलं त्यांच्याशी रिलेशन आहे, एकदम घरच्यासारखं आहे. मानपाड्या आपलं मानपाडा पिंपला देवाले ते अं, चेतन म्हात्रे पिंटू, अशी बरीचशी म्हणजे आहेत आपली, चांगलं आपले रिलेशन चांगलं आहे त्यांच्याशी.
म्हणजे या क्षेत्रामध्ये आपण कमवलंय तर ती मैत्री.
हो, मैत्रीच कमवले, बाकी काय या क्षेत्रात मैत्री आणि फक्त ना आपल्या या मग क्षेत्रात काय आता फक्त मैत्री आणि रिलेशन म्हणजे एकदम मैत्रीपूर्ण आणि हे ग- आपल्या काय बोलतात एकदम अं, ना नात्यासंबंधी सारखे आपलं रिलेशन याच्यामध्ये.
अ, आपली बैलं आहेत, या बैलांची म्हणजे सुट्टी किंवा देखरेख कोण करतात? आपले मुलांचं काय सहभाग आहे?
मुलं आता भरपूर आहेत आपले, म्हणजे आता पहिल्यापासून अं, मुलांचा आपल्याला चांगला सहकार्य आहे. रुपेश अं, आपला राजन आहे, अं, आकाश आहे आवटे, आकाश पादीर आहे आपला, अजून अक्षय आहे, अजून दिवेश आहे, अजून मयूर आहे आणि बरीचशी अशी पोरं म्हणजे आपली एकत्र बराचसा मोठा ग्रुप आहे आमचा. अं, चांगला आपल्याला त्यांचं सहकार्य आणि बैलांचं देखरेख ते बघतात सर्व, ते व्यवस्थित करतात. सुट्टी मेकर प्रीतम आहे, जसं आपल्याला संदीप ढोणे यांचा चांगला सहकार्य, केशव दादा आहे, हे आपल्याला चांगलं यांचं सुट्टी मेकरचा आपल्याला सहकार्य आहे.
अ, बैलांच्या तुमच्या पाठीवर दहा दहा नंबर असतो, याच्याविषयी सांगा ना.
आता दहा दहा नंबर म्हणजे आता हा जवळजवळ आपला गाडीचा नंबर दहा दहा आहे, चॉईस नंबर आपण गाडीचा आपल्या गाडीचा नंबर आहे. त्याच्यामुळं आता आपला बरेच मला वाटतं जवळजवळ दोन हजार पंधरा पासून काहीतरी मला वाटतं गाडीचा आपलं गाडी नंबर आहे दहा दहा नंबर, जवळजवळ सात आठ वर्षापासून हा नंबर आहे फेमस.
अ, बोनिवलीचं प्रवीण शेठ पाटील अड्ड्यामध्ये आला, अ, चर्चा होत आहे, कसं वाटतं आपल्याला ऐकून?
आपल्याला आनंदच वाटतं. आपलं नाव म्हणजे कसं चांगला म्हणजे या क्षेत्रामुळं आपला बैलगाडा क्षेत्रामुळं आपल्याला अजून आपलं नाव मोठा झाला.
अ, सर्वांची साथ असते आपल्याला जेव्हा आपण नियोजन करतात, तर अ, गाडीवर ड्रायव्हरपासून तर आपण आपल्या सुट्टी मेकरपासून ज्या वेळेला आपला गुलाल होतोय तर त्या गुलालाविषयी आनंद काय असतो?
आता ड्रायव्हरच आपला सुट्टी मेकर आणि गुलाल आपला ड्रायव्हर यांच्यामुळंच आपला काय असेल तर गुलाल त्यांच्यावरच आहे ना. सुट्टी व्यवस्थित व्हा झाली सुट्टी आणि परत ड्रायव्हरचा पण त्याच्यामध्ये कस असतात ना, नुसतं बैला पालून होत नाही ना, ड्रायव्हरचा पण त्याच्यामध्ये आपल्याला हे असतं मोबदला किंवा त्याचा सहकार्य असतं, त्याच्यामुळं आपला गुलाल होता आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगला आनंद, त्याच्यामुळं आपण एकदम ह्याच्यातच असतो, उत्साहातच असतो.
आपण हा खेळ खेळतात तर कसा खेळला पाहिजे आणि आपल्याकडून काय संदेश असेल?
आपल्याकडं का आपण संयमचा आपण असा म्हणजे खेळ म्हणजे सर्व माहिती पूर्णच आपल्या सर्वांची ज्यांच्याशी पण शर्यती होतात मैत्रीपूर्णच होतात. कोणाशी आपला वाद वगैरे आपण नाही, मैत्री मैत्रीपूर्णच आपण खे शर्यती खेळतो.
आणि क्षेत्रातून आपण आता सांगितलं मैत्री कमवली, येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या जी बैलं आहेत यांचा पल कसा असेल आता?
आता पाय बैलाचा पल तर अजून याच्या व- पुढच्या वर्षी तर अजून अं, पुढच्या सीझनला बैल चांगलाच पळेल, आपला बैल टॉपमध्येच जाईल. त्याचा तर आपण समजा आपल्याला त्याची आपल्याला खात्री आहे बैलाची आणि बैल आता पण तो बैल टॉपमध्येच पळतोय.
आणि आता आपल्या मुंबईचं काही उर्वरित दिवसच राहिलेत बिंजोरचं, मग त्याच्यानंतर बैलं आपली इथंच असणार आहे का कुठं जाणार आहेत?
हो. त्याच्यानंतर बघू कशी जातील आधीमध्ये घाटावर पण, जसं आपल्याला जसं आपल्याला माणसं जर व्यवस्थित भेटली सांभाळणारी घाटावर जातील ती साताऱ्याला आणि गटात पळतील, बिनजोडला पण पळतील तिकडं, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. जसं आपल्याला जर तिथं ठेवायचं तर तिथं ठेवू, आपल्याला व्यवस्थित चांगला माणूस भेटला तर सांभाळणार, आणि नाहीतर आपण इथनं पण येऊ जाऊन त्यांना करत जाऊ, बैल घेऊन जाऊ जाऊ मैदानाला.
आपल्या गावावर एक मैदान होतं म्हणजे बोनिवलीचा एक अड्डा आहे, फेमस अड्डा बोनिवलीचा. अड्ड्याचे आयोजक अ, किशोर अनंत पाटील म्हणजे तात्या, त्यांच्याविषयी काय सांगाल?
आयोजक तर तात्या आमचं समजा म- सर्व ते आयोजनाचं ते बघतात, त्यांच्याबरोबर आम्ही पण आहेच, पप्प्यादा आहे, मी आहे, पप्पू शेड असतात आमचा पण, आणि आमच्या सर्व मी ग्रुपचा त्यांना सहकार्य आणि पूर्ण गावाचं सहकार्य आहे त्यांना, त्याबद्दल तर काही शंकाच नाही.
चालेल मित्रांनो, बघा खूप चांगली माहिती दिली, कारण अ, आज ही बैलं पालतात ना तर ती उजिरात येण्यासाठी आज या बैलांची माहिती पोहोचवणं गरजेचंच आहे. आणि दादांना मी कॉल केला की दादा थोडीशी माहिती द्या आपल्या बैलांची, आणि त्यांनी हो म्हणालं आणि छोटीशी एक बाईट घेतली. चालेल दादा, तुम्ही वेळात वेळ काढून थोडासा आज माझ्या चॅनलवरती थोडीशी माहिती दिली, त्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.